आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये आता छोटे छोटे बाळ पण येत आहेत व्यायाम करण्यासाठी, स्वतःचं आरोग्य स्ट्रॉंग करण्यासाठी. आपण त्यांना विचारूया त्याने काय येतात, त्यांचं नाव काय, कुठल्या स्कूलला अं, त्याने एज्युकेशन घेतात, आपण त्यांना विचारूया.
नमस्ते, माझे नाव Prutha Bhagavat Chamle. मी इयत्ता चौथीत शिकते. माझ्या शाळेचं नाव ज्ञानप्रकाश बालविकास केंद्र. मी माझं आरोग्य नीट ठेवण्यासाठी मी आणि माझी बहीण रोज सकाळी सहा साडेपाचला ग्राउंडवर येतो. तो ग्राउंड म्हणजे क्रीडा संकुल. क्रीडा संकुलला आम्ही रोज बॅडमिंटन खेळतो. धन्यवाद. जसं मी जाते तसं तुम्ही पण जावा आणि भारतातील सर्व विद्यार्थ्यांनी छोटे छोटे बालपण हे पण क्रीडा संकुलला नाहीतर कोणत्याही ग्राउंडला खेळायला जायचं. धन्यवाद.
नमस्ते, माझे नाव सृष्टी भागवत चांबले. मी इयत्ता नववीमध्ये आहे. मा माझ्या माझ्या शाळेचे नाव आदर्श कॅम्पस. तर मी आरोग्य चांगलं राहण्यासाठी मी क्रीडा संकुलला येते आणि माझी बहीण आणि मी दररोज साडेपाचला उठून आम्ही दोघेही खेळायला येतो आणि माझे बाबा पण दररोज येतात आणि हे सवयी माझ्या बाबांनीच लावलेले आहेत. मग या सवयीसाठी छोट्या मुलांनी यावे यासाठी भारतातील सर्व विद्यार्थी व्यायाम करावं आणि आम्हीही करा आणि तुम्हीही करा. धन्यवाद.